अभंग 31. विनवावे ऐसे भाग्य नाही देवा, पायासी केशवा सलगी केली. धीटपणे पत्र लिहिले कावडी, पार नेने तडी मती माझी. जेथे वेदा तुझा नकळीची पार, तेथे मी पामर काय वानू. जैसे तैसे माझे बोल अंगीकारी, बोबड्या उत्तरी गौरवी तू. तुका म्हणे विटेवरी जे पाऊले, तेथे मी ठेविले मस्तक हे. अर्थ, हे परमेश्वरा, तुझे विनवणी करावी एवढे माझे थोर भाग्य नाही, तरी सुद्धा हे केशवा, तुझ्या चरणाजवळ सलगी केली आहे. प्रेमापोटी धीटपणे हे पत्रलेखन केले आहे. तुझा पार माझी बुद्धी जाणत नाही. जेथे वेदांनाही तुझा पार कळत नाही, तेथे मी पामर तुझे काय बरे वर्णन करू. वेड्या वाकड्या ह्या माझ्या बोलाचा तू स्वीकार कर. माझ्या बोबड्या बोलानीच मी तुला गुणगौरव गात आहे. तुकाराम महाराज म्हणतात, विटेवर जी आपली पाऊले आहेत त्यावर मी माझे मस्तक ठेवलेले आहे. अभंग 32. त्रिगुणातीव वाचेचा पसारा, पडिले विचारा सर्व रस. आदि मध्य अंती नाही अवसान, जीवनी जीवन मिळून गेले. रामकृष्ण नाम माळही साजरी, ओविली गोजरी करणी मनी. तुका म्हणे तनु झाली ही शीतळ, आवडी सकळ ब्रह्मानंदे. अर्थ, सत्व रज तम या त्रिगुणाचे सार तू परमेश्वर आहेस वगैरे सांगणे हा केवळ वाणीचा पसारा आहे. तुझे आकलन करण्यास सर्व रस असमर्थ झाले आहेत. आदी मध्य अंत असे रूप ज्याला नाही, असे रूप पाण्यात पाणी मिसळल्याप्रमाणे मिसळून जाते. म्हणजे तू सर्वत्र भरलेला आहे. रामकृष्ण नामाची ही सुंदर माळ ओवून मी कानात आणि मनात ओवलेली आहे.
तुकाराम महाराज म्हणतात, माझी सर्व आवड ब्रह्मानंदमय झाल्यामुळे सर्व शरीर आता शांत झाले आहे. अभंग 33. इतुके करी देवा हे ऐसे वचन, समूळ अभिमान जाळी माझा. इतुके करी देवा ऐकावी ते गोष्टी, सर्व समदृष्टी तुझ देखू. इतुके करी देवा ऐकावे हे खून, संत चरण रज वंदू आता. भलतिया भावे तारी पंढरीराव, तुका म्हणे भावे शरण आलो. अर्थ, हे परमेश्वरा, माझा अभिमान समोर जाळून टाक अशी माझी प्रार्थना ऐक आणि निदान एवढे तरी तू माझ्यासाठी कर. मी तुला सर्वत्र सारखा पाहीन अशी ही माझी विनवणी ऐक आणि एवढे माझ्याकरता कर. सर्व संत सज्जनाच्या चरणधुळीचे वंदन घडेल असे कर. ही माझी तुझजवळ प्रार्थना आहे. माझ्या हृदयात रात्रंदिवस पंढरीनाथ राहील असे कर. एवढेच माझे तुझजवळ मागणे आहे. मी सर्वस्वी तुला शरण आलो असे तरी माझी श्रद्धा कशी आहे हे न पाहता मला तारावे असे तुकाराम महाराज म्हणतात. जय गुरु.